राज्यातल्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान राबवलं जाणार असून आदिशक्ती पुरस्कार प्रदान केले जातील असा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळानं घेतला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं पहिल्यांदाच राज्य मंत्रिमंडळाची बैठक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी म्हणजेच अहिल्यानगरमधील चौंडी इथं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. आदिशक्ती अभियान उत्कृष्टपणे राबवणाऱ्या ग्रामपंचायतींना आदिशक्ती पुरस्कार दिले जाणार असून यासाठी साडेदहा कोटी रुपये खर्च केला जाणार आहे. धनगर समाजातल्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमांच्या नामांकित निवासी शाळेत शिक्षण देण्याच्या योजनेला राजे यशवंतराव होळकर यांचं नाव दिलं जाईल. यशवंत विद्यार्थी योजना म्हणून ही योजना आता राबवली जाईल. धनगर समाजातल्या मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांसाठी महसूल विभागाच्या मुख्यालयांच्या ठिकाणी वसतिगृह बांधण्याच्या योजनेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना असं नाव देण्याचा निर्णय देखील घेण्यात आला. नवी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, अमरावती इथं वसतिगृह प्रस्तावित असून नाशिक इथं काम सुरू आहे, तर पुणे, नागपूर इथं लवकरच काम सुरू होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात शंभर विद्यार्थी क्षमतेचं नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि संलग्नित चारशे तीस रुग्णखाटांचं रुग्णालय स्थापन करणं, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षाचं औचित्य साधून त्यांच्या मंदिर पुनर्निर्माणाच्या कामाला अभिवादन म्हणून पाच हजार पाचशे तीन कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचं मंदिर विकास आराखड्याला मंजुरी देण्यात आली. यात चौंडी इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळाचं जतन आणि संवर्धन, अष्टविनायक गणपती मंदिराचा जीर्णोद्धार, श्री क्षेत्र तुळजाभवानी देवी मंदिर विकास आराखडा, श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर विकास आराखडा, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर विकास आराखडा, श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा, श्री क्षेत्र माहूरगड विकास आराखडा यांचा समावेश आहे. अहिल्यानगर इथं मुली आणि महिलांसाठी नवीन I T I सुरू करणं, राहुरी जिल्हा अहिल्यानगर इथं दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन करणं आदी निर्णय घेण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित व्यावसायिक मराठीसह बहुभाषिक चित्रपटाची शासनामार्फत निर्मिती करण्याचाही निर्णय या बैठकीत घेण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज चौंडी इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक इथं अहिल्यादेवींना अभिवादन केलं. यावेळी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आणि मंत्रिमंडळातले इतर मंत्री देखील उपस्थित होते.